मुकुंदा गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज या सरांची जोडी विजय झाली आहे, याबद्दल आपण <laughs> माहिती जाणून घेऊया. तर सांगा, ऐन तरुण शंकरपट प्रेमी आपल्यासोबत उपस्थित आहेत, कारण की सध्याच्या युगामध्ये मोबाईलचं प्रमाण वाढत आहे, सर्वांचं लक्ष मोबाईलकडे आहे व इतर याच्याकडे आहे. पण आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचा सण, शेतकऱ्यांचा आवडता म्हणजे आपण बैलांकडे बघत असतो. पोळा सण हा आपल्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या उत्साहाने आपण साजरा करत असतो. तर तुमचा परिचय द्या.
माझे पूर्ण नाव हिमांशू अरुण नन्नावर आहे. मी अरुण ड्रायव्हर यांचा मुलगा. विचार दुसरा.
तर आता शंकरपट क्षेत्रामध्ये म्हणजे तुम्ही काय करत असता?
शंकरपट क्षेत्रामध्ये आम्ही जोड्या न्यायचे, पटात उतरवायचे आणि पटाची शोभा वाढवतून आणि प्रत्येक पटात जोडी लागेल आणि त्या आमच्या जोडीचा खेळ होईल असा प्रयत्न करतो.
तर आज तुमची जोडी विजय झालेली आहे, या जोडीबद्दल सांगा.
आमची जोडी विजय झाली म्हणजे आमच्या या जोडीला नाव बोट ठेवायचे लोक असे आहेत तसे आहेत, तो बैल भुजाडे आहे, हा बैल फालटी आहे असे म्हणायचे. तर आम्ही त्यांना सिद्ध करून दाखवले की आमच्या बैलात काही दोष नाही, परतात सिद्धे आहेत पूर्ण संपूर्णपणे. आम्ही विजय मिळवून दाखवला लोकांना का आमच्या बैलात काही दोष नाही.
ऐन तरुण वयामध्येच तुम्हाला शंकरपटाचा छंद लागला आणि जे आता नवीन मुलं आहेत सध्या ते मोबाईलच्या इकडे पण वळत आहेत, तर तुम्ही काय सांगाल आपल्या शंकरपट क्षेत्राविषयी त्यांना?
आम्हाला शंकरपटाचा छंद नाही, आम्हाला खानदानी नाद आहे. आमच्या आजोबापासूनचा नाद आहे. माझ्या आजाला नाद होता, माझ्या बापाला आहे आणि मला पण आहे. आमच्या घरी आधीपासून बैल राहायचे, तर या गोष्टीमुळे आम्हाला याचा नाद लागला. आणि हेच सांगू इच्छितो का हा एक नाद चांगला आहे, फक्त आपल्याला याचा जोपासना करता आली पाहिजेत आणि इमानदारी दाखवणे गरजेचं आहे. इथे इथं बेईमानीचा काम चालत नाही, पद्धतशीर राहावे लागते, झगडा भांडण करून कोणाचा भला होत नाही. प्रेमानं सगळ्यासोबत बोलून चालून या पटात आपले स्वभाव वाढवावा लागते. कोणाचा इथं वाईट करून इथं काही कोणाला भला होत नाही.
तुमचा परिचय द्या.
मी अक्षय अरविंद गावतुरे. समोर विचार विचार ना समोर.
हा? नाव सांग.
मी अक्षय अरविंद गावतुरे, मिनगरीचा आहे मी.
या पटाविषयी तुम्ही काय सांगाल?
जो आत्ता माझा मित्र बोलला हिमांशू नन्नावरे, मी 10वीचे बोर्ड एक्झाम 9वी 10वीत असताना मला हा नाद लागला. 3 जानेवारीला आमचा एक गाव होता या बैलाचा 9-9 लाखामध्ये, तेव्हा त्यांनी हिमांशूने मला 3 जानेवारीला सकाळी पटावर नेला होता वायगावला, ब्रह्मपुरी वायगाव तिथं होतून त्या 3 तारखेपासून 2018 3 तारखेपासून त्या तारखेपासून मला हा नाद लागलेला आहे. आणि लहानपणीपासूनचा म्हणजे हिमांशू माझा मित्र आहे, त्याच्यामुळेच मला हा नाद लागलेला आहे. आणि आज आमची जोडी यशस्वी झाली आहे. या बैलाचं नाव आहे जॉनी आणि त्याचं नाव आहे बोंगा. त्याचा जॉनी नाव म्हणजे हा प्रॉपर नांदगावचा असल्यामुळे जानी नांदगाव त्या नावाने हा बैल फेमस आहे.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.